पांडुरंगाच्या रूपानं ती जगदंबा रुक्मिणीच्या रूपानं आज तिथं काय आहे, उभी आहे. आणि त्या भगवतीचं भजन करत असताना त्या पांडुरंगाचं चिंतन केलं की ती आई जगदंबा आपल्या सर्वांवरती कृपा करते आणि त्या कृपेला आपण सगळे आता पात्र झालात. आई भगवतीच्या चरणी एकच प्रार्थना करू की हे जगदंबे, या ठिकाणी तुझ्या भक्त परिवाराला सगळ्यांना सुख समृद्धी दे, औदार्य दे. आणि आता हे जे काय भयानक असं संकट आलेलं आहे, या संकटातून या त्रैलोक्याला मुक्त कर आणि सगळ्यांना सद्बुद्धी दे. काय दे? सद्बुद्धी दे. सगळ्यांना तुझ्याजवळ आकर्षित करून घे आणि तुझ्या प्रेमाचा वर्षाव सगळ्या विश्वावरती कर. एवढीच आपण महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती जगदंबा मातेच्या चरणी प्रार्थना करू. आणि झालेली आतापर्यंतची सेवा आई जगदंबेला समर्पित करून काया वाचा मनानं आम्ही सदैव तिचं चिंतन करू. त्याच भगवतीचं स्वरूप आपल्याला 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी जसं नित्यनियमानं आपण दरवर्षी करतो त्या स्वरूपात त्या भगवतीचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि सगळ्यांनी एक महाआरती करायची.
पंखा बंद करा.
फॅन बंद करा.
त्यांना आहे ना बरं का, असं उभं करू आपण.
हा ना, आता करा
आता काय
आता महाआरती बरं का.
पंखा बंद करा.
फॅन बंद करा. दोन्ही बटन बंद करा. ते राहू दे लाईटचं. लाईटचं लाव.
लाईट नाही, लाईट तुम्हीच लावा, लाईट तिकडचं तुम्ही लावा.
आरती करता उभे राहा सगळ्यांनी. आता बोला.
हे पंख्याचं होते दोन.
हॅलो,
अंधारच पाहिजे आपल्याला उलटा.
लाईट तेवढी लाईट गेलेली.
हा का?
तेवढं तरी एकच बंद कोणतं तरी चालू. हा, युट्यूब बंद करायला पाहिजे.
ती ट्यूब बंद करायची.
कोणती ती ना लाईट.
नाही नाही, आता आपल्याला महाआरती करायची आहे ना.
अंधार पाहिजे ना आपल्याला.
आरती म्हणजे नाही, तुम्हाला मेणबत्ती लावायची आहे ना, मग ती ट्यूब बंद करू का?
आरती आरती झाली. हां, नाही नाही, आता ते आपण ना नंतर आता
आरती करायची ना.
पहिले आरती करून घ्या आणि नंतर ते करू
हां
आपण काय करू, एक महाआरती
लागेल. हां हां,
हां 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 आले आले.
ती मी फक्त एकटाच म्हणतो, तोपर्यंत काय तुम्ही मेणबत्ती पेटवू नका. आणि शेवटच्या आरतीला आहे ना, दुर्गे दुर्गट झाली मग सगळे लाईट बंद करू आपण.
सगळी लाईट बंद करायची. तुम्ही आता उभे राहताना ना असे इकडं राहा, म्हणजे मग आपल्याला ते दिसते.
हां, राहत हातात मेणबत्ती घेऊन उभं राहा असे.
काय अडचण नाही राहत. त्या साईडने काय इकड नाही.
इकडून या काही.
आश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपादेपासून घट स्थापना करोनी हो, मलमंत्र जप कोणी हो, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजा, उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊली, कारे गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो, द्वितीयेच्या दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरोनी भरोनी हो. उदो कारे गरजती सकळ चामुंडा मिळोनी हो. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडीला हो. मळवट पातळ चोळी कंठ हार मुक्त फळा हो. कंठेची पदके काशे पीतांबर हो. अष्टभुजा निर्मिती अंबे सुंदर लीला हो. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहाशी अंबे प्रसन्न अंतकरणी हो. पूर्ण कृपे तारीशी जगन्माते मनमोहिनी हो. भक्ताच्या माऊली सुरयेले ती लोटांगणी हो. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांगी ललिता हो. अर्घ्य पाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करते जागरण हरिकथा हो. आनंद प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. षष्टीच्या दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्ष गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्त फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदशी भोवती पुष्प नागरी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखी गेली भोरी हो. भक्त संकट पडली झेलून उंचे घेती वरी हो. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. अष्टमीचे दिवशी अष्ट भुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पहिली उभी जगत जननी हो. मन माझे मुले शरण आले तुझ लागून हो. तन पान देऊन सुखे केले अंतकरणी हो. उदो बोला माऊलीचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पाखरे हो. सप्तशती जप होम हवने सद्भावे करुणी हो. षडस अन्य नैवेद्य अर्पिले भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. दशमीचे दिवशी अंबा निघे शिंबोलंगनाशी हो. सिंहरूढ करुणे दारुण शस्त्रे अंबेत्वा घेऊन हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारिती रणी हो. विप्र रामदासा आश्रय दिला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
करा बंद सगळं. घ्या ती मेणबत्ती पेटवा, त्या दिव्यावर पेटवा.
इकडे येईल ना ते.
तो दरवाजा उघडून घ्या, तो दरवाजा लोटून घ्या.
ज्योतीने ज्योत पेटवायची राहते. ज्योत से ज्योत जलाओ. हा.
आता मी पुढं म्हणतो, तुम्ही एक ओळ माझ्या मागे म्हणा. ओम सर्वमंगल मांगल्ये
ओम सर्वमंगलमांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके
शिवे सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यंबके
शरण्ये त्र्यंबके
गौरी नारायणी नमस्तुते.
गौरी नारायणी नमस्तुते.
शुभं करोति कल्याणं
शुभं करोति कल्याणं
आरोग्यं
आरोग्यम
आरोग्यं धनसंपदा
शत्रुबुद्धी विनाशाय
शत्रुबुद्धिविनाशाय
शत्रुबुद्धिविनाशाय
दीपज्योति नमस्तुते.
दीपज्योतिर्नमस्तुते.
दीपज्योति नमस्तुते.
एकाची काजळी
मी अविवेकाचे काजळी
फेडोनी विवेक दीप उजळी
दीप.
उजळी
तै योगिया पाहे दिवाळी.
तरी निरंतर
शुभं भवतु शुभं भवतु शुभं भवतु.
शुभं भवतु शुभं भवतु शुभं भवतु.
हरि ओम.
हरि ओम.
पूर्णमदा पूर्णमिदं पूर्णात्
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य
पूर्णस्य पूर्णमादाय
पूर्णमादाय
पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णमेवावशिष्यते.
हरि ओम.
हरि ओम.
शांती शांती शांती.
शांती शांती.
ओम महाकाली महासरस्वती अंबे जगदंबा माता की जय.
ओम महाकाली महालक्ष्मी महासरस्वती
अंबे जगदंबा माता की जय.
जय.
दुर्गे दुर्ग सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुनझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. हा दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न काही, साई विवाद कळवा पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निद्राशा, देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोदारी तल्लीन झाला पदपंकज देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. घालीन डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन म्हणे नाम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु त्वमेव सर्वं मम देव देव. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. मौली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. ओम महाकाली महालक्ष्मी महासरस्वती अंबे जगदंबा माता की जय. गोपाल कृष्ण भगवान, रामचंद्र भगवान की, गंगा गोदावरी माता की जय. नरेंद्र माता.